अवभक्तारम् अवशंतारम्
नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News eleven Maharashtra. आज पंधरा सप्टेंबर आहे आणि विरार पूर्वेला विरारचा महाराजा म्हणून जो गणपती संपूर्ण वसई तालुक्यामध्ये प्रसिद्ध आहे तिकडे मी आलेलो आहे. आणि जर आपण बघितलं तर ही विरारच्या महाराजाची विरारचा महाराजा भव्य मूर्ती आहे, बारा फुटापेक्षा मोठी ही मूर्ती जर आपण बघितली, इकडे दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये विरार पूर्व भागातल्या लोकांची गर्दी झालेली आहे. खूप लोकांनी मला सांगितलेलं की तुम्ही live विरारच्या महाराजाचं दर्शन करा, दाखवा.
प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि। सर्वं जगदिदं त्वत्तो जायते, सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रतीति। त्वं भूमिरापो नलो अनलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वमवस्थात्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं।
तुळशी मंडप आहे, चव्वेचाळीस वर्ष या मंडळाचं विरारचा महाराजा म्हणून प्रसिद्ध आहे.
त्वं विश्वस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवस्वः।
आणि ही मूर्ती सेम टू सेम लालबागचा राजा जसा मुंबईला आहे आणि देशभर लालबागचा राजा प्रसिद्ध आहे, त्याच पद्धतीने इकडे विरारचा महाराजा सेम टू सेम मूर्ती आहे.
आचार्य
सगळं काही तसं तसं आहे. तो लालबागचा राजा आहे आणि हा विरारचा महाराजा आहे. आणि लोक इकडे मोठ्या संख्येने दहा दिवसामध्ये येतात.
अर्धेन्द्रशिखाचारेण एतत्तव मनुस्वरूपं गकारः पूर्वरूपम्, अकारो मध्यमरूपम्, अनुस्वारश्चान्त्यरूपं, बिन्दुरन्तरूपं, नादसंज्ञा संधिः एषा गणेशविद्या
आज जे लोक लालबागच्या राजाला जाऊ शकत नाही ते लोक इकडे येतात, सेम टू सेम. तर आपण माहिती घेतली तर इकडे मंडळाचे अध्यक्ष आहेत नरेंद्र पाटील, त्या भागातले जुने कार्यकर्ते आहेत नरेंद्र पाटील आहेत, जितेंद्र जाधव उपाध्यक्ष आहेत, प्रशांत राऊत आहेत, अमर कोंडलेकर, प्रवीण भोगले असे सगळेच कार्यकर्ते या मंडळाकडे एक मोठी कार्यकर्त्यांची टीम आहे जी
एकदन्ताय वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्.
वर्षभर विरारच्या महाराजाच्या नावाने काम पण करत असतात, सोशल वर्क. आणि गणपतीमध्ये हे लोक दहा दिवस पूर्णपणे धार्मिक कार्यक्रमावर भर देतात.
एकदन्तं चतुर्हस्तं वशधारणं हृतं च वरदं हस्तैर्बिभ्राणं
आणि आपण जर हा मंडप बघितला सगळा तर एक आकर्षक असा मंडप, लाईट आणि सगळी व्यवस्था सगळी जी केली, एसी मंडप आहे.
शूर्पकण्ठं रक्तमांसं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पीं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्टिरादौ विभूतिः पुरुषात्.
आणि हा व्हिडिओ विरार शहरामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. मला खूप लोक म्हणत होते की तुम्ही विरारच्या महाराजाला गेला नाही दर्शन घ्यायला, तर मी आता त्यासाठी आलोय, live केलंय.